आता हा बघा समुद्र किनाऱ्यावरचा रस्ता आहे आणि आता आम्ही जातोय मच्छी मार्केटमध्ये. होय खरंय, लिलाव होतो तिकडे, जिथे पकडून आणतात तिथेच मच्छी विकली जाते, असं हे ठिकाण आहे समुद्र किनाऱ्यावरचं मालवणचं fish मार्केट. या असं वाळूवरून चाललोय आम्ही. हा रस्ता नाही, ही सगळी वाळू आहे आणि या वाळूवरून आम्ही त्या ठिकाणी चाललोय जिथे फुल वेगवेगळ्या प्रकारच्या मच्छी आलेल्या आहेत विक्रीसाठी. मासे ताजे ताजे ते पण मासे आपल्याला मिळतात त्या ठिकाणाहून. तर हे बघा सगळं जत्राच भरलेली आहे, मत्स्यप्रेमींची जत्रा भरलेली आहे.
एकच राहील.
200 रुपये वाटा आहे अर्धे
नहीं, वो जास्ती बोलते और कहीं देखते हैं. मोठे आहेत ते, एकच वाटा राहील.
वाली आहे.
600 रुपये.
कशी आहे 1 किलो? 1000 रुपये किलो. हो भारी आहे. आणि पापलेट कसं आहे? 1000. संध्याकाळची 6 वाजून 10 मिनिटांची वेळ. आपण आलो आहोत ते मालवण शहरातल्याच दांडी आवारात, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माशांचा लिलाव होतो. सिंधुदुर्ग किल्ल्यासमोरच हे fish मार्केट आहे. बोटीतून आलेला मासा थेट या ठिकाणी येतो आणि ताजा ताजा मासा ग्राहकांना मिळतो. मालवणात पर्यटनासाठी आला असाल आणि या ठिकाणी आल्यावर जर तुम्हाला मासे खाण्याची तीव्र इच्छा झाली असेल तर बिनधास्तपणे मासे खरेदी करा. या ठिकाणाहून तुम्ही ते मासे कटिंग करून घ्या आणि या बाजाराच्या जवळच एक मयेकरांचे साई कृपा भोजनालय आहे, तर या भोजनालयात तुम्हाला मासे बनवून सुद्धा दिले जातात. होय, 1 किलो मागे साधारण 300 रुपये दर आकारला जातो. तर तुम्हाला जर fish फ्राय हवे असेल तर फ्राय करून मिळतात, जर तुम्हाला रस्सा हवा असेल तर तो रस्सा सुद्धा बनवून तिथे मिळतो. तर हे भोजनालय आहे ते SBI ATMच्या बाजूलाच आहे आणि त्यामुळे बिनधास्तपणे मासे खरेदी करा. मस्त आहे कालवं. हे पापलेट कसे आहेत?
1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो.
सुरमई 750 रुपये किलो.
750.
ये.
कशी किलो आहे कोळंबी?
250.
ज्या ठिकाणी माशांचा लिलाव होतो त्याच ठिकाणी तुम्हाला मासे कटिंग करून सुद्धा मिळतात. तर या ताई आहेत ज्या 1 किलो कोळंबी साफ करण्यासाठी 30 रुपये घेतात. माशानुसार कटिंग रेट ठरत असतो. इथे तुम्हाला आल्यावर अनेक पूरक व्यवसाय पाहायला मिळतात. आता हा टेम्पो आहे, त्यात बर्फ विकायला ठेवलेला आहे आणि एक फावडं बर्फ 30 रुपयाला विकला जातो.
म्हणजे बघा, फावड्याने सुद्धा पैसा ओढला जातो.
हैना 1 किलो कोळंबी घेऊन निघालाय घरात.
ये शाम मस्तानी हे गाणं आठवलं चलते चलते. मालवण ते देवगड असा प्रवास करताना दोन व्यावसायिक मला भेटले, तर त्यांच्याशी भेट तुमची घडवून देते. नोकरी व्यवसाय करायचा तर तो मुंबईलाच, असा समज कोणे एकेकाळी कोकणकरांचा असायचा. पण आता कोकण बदलतंय. कोकणातही व्यवसायाच्या अनेक संधी आहेत. हे दोन छोटेसे व्यावसायिकच त्यांच्या अनुभवातून आपल्याला हे सांगतायत. पावसाळ्यात पण सुरू असतं? मग कधी सुट्टी घेत नाही तुम्ही? <laughs> नाही घेत. हडीगाव तर एकदम सुंदर आहे <laughs> आणि त्यातल्या सुंदर भजी.
हो,
<laughs>
वेटिंगवरती असतं आमचं पूर्ण आहे.
वेटिंगवर काय म्हणताय काय?
हा, अर्धा अर्धा एक एक तास.
झोपडीसारखी ही जागा असली तरी इथे तुम्ही भजी खायला पुन्हा याल आणि ही गरमागरम भजी तुम्हाला पेपरवर खायला दिली जाते. स्टेटस बाजूला ठेवून टेस्ट नक्की करा. कधी कधी तर इथे भजी खाण्यासाठी माणसं 1 ते 1.5 तास थांबण्याची तयारी दाखवतात, इतकी इथे गर्दी असते. साधारण किती किलो असते रोजची भजी?
ते असतात 25-30 किलो.
25-30 किलो रोजची. वा वा, चांगलं आहे. <laughs> म्हणजे गावी सुद्धा रोजगार आहे. <laughs> चांगला व्यवसाय आहे तुमचा, छान. शेडगे फॅमिली. किती सहज घालता तुम्ही पटापट. 25-30 किलो कांदे आणि बेसन किती लागतं मग?
10.
10 किलो. म्हणजे रोज 10 किलो बेसन आणि 25-30 किलो कांदे. वा, भारी काम.
विलास संग्राम शेडगे.
हां
आपण आता 15 वर्ष झाली.
हां
10 रुपयापासून भजी आम्ही विकत होतो, पण आमच्या मिसेसने आता हे केलं, त्याच्यामुळे आमचा व्यवसाय आपला आमचा एक भज्याचा चालू झाला आहे. पूर्ण एक एक तास अर्धा तास वेटिंगवरती असतो.
हां, अरे वा.
हां, लांब लांबसून येतात खायला.
हां हां, अच्छा, हां.
वडापाव 15 रुपये, चहा 10 रुपये आणि अंडापाव 20 रुपये.
अंडापाव पण विकता? अच्छा, 20 रुपये पण सुरू असतं
हां, अंडापाव पण विकतो. हां, पावसाळ्यात पण चालू असतं कंटिन्यू, वर्षाचे 12 महिने.
12ही महिने. अरे वा, चांगली गोष्ट आहे.
हां, चालू आहे.
राहता बाजूलाच?
हां, हे बाजूला राहतो.
अच्छा, याच्या मागेच तुम्ही राहता.
हां, भज्याच्या दुकानाच्या मागेच आम्ही राहतो.
ओके. हां, आणि किती ते किती टायमिंग सांगा?
2 ते 9, 9:30पर्यंत असतो आम्ही.
अच्छा, म्हणजे 2 ते 9:30 या दरम्यान तुम्ही इथे मस्त चुलीवरची गरमागरम भजी खाऊ शकता.
चालू 2ला चालू करतो, 2ला चालू करतो आम्ही. हां.
रसवंतीगृह तर आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसतात, पण इथली बातच निराळी. हा मराठी तरुण स्वतः ऊस पिकवतो आणि तयार झालेला शेतातला ऊस थेट रसवंतीगृहात आणतो. त्याच्या या मेहनतीचा गोडवा त्या रसात उतरलेला आपल्याला जाणवतो.
तो ऊस इथेच पिकवला जातो. त्यानंतर तो या आचरा खाडीमध्ये धुतला जातो, चांगला तासला जातो आणि पुन्हा गोड्या पाण्याने धुवून तो या रसवंती गृहात आणला जातो आणि त्यानंतर इथल्या ग्राहकांना तो ताजा ऊसाचा रस दिला जातो. तर इतकी मोठी ही प्रक्रिया आहे.
आणि एक तरुण मुलगा या व्यवसायासाठी धडपडतो आहे.
माझं नाव मनोज अशोक मुळये, आचरा.
हां.
वडिलोपार्जित व्यवसाय म्हणजे आमची चौथी पिढी ऊसाचा रस काढून विकणे.
हां. हां. हां.
आम्ही स्वतः ऊस पिकवतो आणि ऊसापासून रस काढून विकतो.
हां.
आता कॉलेज संपल्यानंतर जवळजवळ 12-13 वर्ष मी ह्या धंद्यात उतरलो, पण आमची ही ह्या लाईनमध्ये चौथी पिढी.
हां. हां.
या चौथ्या पिढीमध्ये आता पुढची पिढी काय करेल माहिती नाही, पण तर मी आहेपर्यंत माझी पिढी का काम करणार, हा धंदा करणार.
हां. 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 आणि किती एकरमध्ये तुमची शेती आहे?
हा आमचे क्षेत्र आहे जवळजवळ 1.25 एकर ते 1.5 एकरपर्यंत क्षेत्र आहे.
1.25 एकर, 1.5 एकरमध्ये तुम्ही ऊस पिकवता स्वतः?
1.5 एकर पिकवतो स्वतः, म्हणजे अल्टरनेट असतो.
अच्छा. हां.
0.75 एकरला ह्या वर्षी लागवड केली तर नेक्स्ट इयरला 0.75 एकर. म्हणजे 3 टप्पे आहेत, 3 भाग आहेत.
हां.
3 भागामध्ये आम्ही ऊस लागवड करतो.
हां, हां. हां. अच्छा. हां. किती वेळ लागतो ऊस पिकवायला?
तरी ऊस पिका म्हणजे पूर्ण पक्का व्हायला नाही म्हटलं तरी म्हणजे व्हरायटीवरती आहे.
हां.
काही काही जी जाती आहेत त्या 6 महिन्यामध्ये होतात.
हां. हां. हां.
आम्ही जो पिकवतो तो तो आमचा 9 महिने कंप्लीट लागतात. 9 महिन्यानंतर, 9 महिन्यानंतर तो पाऊस येईपर्यंत आमची तोड असते.
9 महिने पिकवायला लागतो. हां. हां.
पाऊस पडल्यानंतर तो खराब होतो, म्हणजे पाऊस पडायपर्यंत आम्ही तो वापरतो, वापरून पूर्ण करतो.
हां, हां.
आमच्या बाजूलाच खाडी आहे, खाडीमध्ये आम्ही धुतो.
हां.
त्याच्यानंतर आमच्या इकडे टँकमध्ये बुडवून काढतो.
हां.
म्हणजे गोड्या पाण्यामध्ये, पहिला खाऱ्या पाण्यामध्ये धुतो, म्हणजे पाणी जास्ती स्वच्छ करायला जास्ती पाणी लागतं.
हां. हां.
ते स्वच्छ केल्यानंतर पुन्हा आम्ही गोड्या पाण्यामध्ये धुतो, खाऱ्या पाण्याचा अंश निघून जातो.
बरोबर. एवढी मोठी प्रक्रिया करून मग तुम्ही ऊस आणता रसासाठी.
नंतर हा रसासाठी आम्ही वापरतो.
हां. तुमच्या व्यवसायाला हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Okay, धन्यवाद. <chuckles>
जर हा माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा. धन्यवाद.